नमस्कार, मी Vijaya Waman. पवार बीड मध्ये पूर्ण तयारीत आहे. मुंडेंची विकेट ही डोक्या डोक्यानंच निघणार आहे. भाऊ म्हणतोय बहिणीच्या झोळीत टाका, बहीण म्हणते नाही आता भावाच्या झोळीत टाका. मी म्हणते या दोन्ही भाऊ बहिणीला आता आउट करून टाका. या वाक्याची सध्या परळीच्या राजकारणामध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. बबन गीते साईडला गेल्यानंतर धनंजय मुंडे फॉर्मला आलते. मात्र मंत्री धनंजय मुंडे आणि आमदार पंकजा मुंडे या भावा बहिणीवर जोरदार टीका करणाऱ्या शरद पवार गटाच्या नेत्या सुधामती गुट्टे या परळीत जोरदार आता तयारी करतायत. त्यांनी जोर लावला. शरद पवारांची तुतारी हाती घेऊन विधानसभेचं मैदान मारण्यासाठी त्यांनी प्रस्थापितांना शिंगावरती घ्यायला आता सुरुवात केली आहे. परळी विधानसभेचं यंदाचं गणित वेगळं आहे. नेहमी एकमेकांविरुद्ध भूमिका घेणारे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे आता महायुतीच्या धाग्यानं बांधले गेलेले आहेत. लोकसभेत परळी विधानसभेतून पंकजा मुंडे यांना तब्बल चौऱ्याहत्तर हजारांचं लीड मिळवून देत धनंजय मुंडे यांनी आता सर्व वैर संपल्याचं सुतोवाच केलं होतं. तिकडे पंकजा मुंडेंनीही आपल्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात भाऊ धनंजय मुंडेंना पुढाकार दिला होता. परंतु तरी देखील बजरंग सोनवणेंनी लोकसभेत बाजी मारल्यानंतर पंकजा यांना पुन्हा एकदा पराभवाचं तोंड पाहावं लागलं. पक्षानं आता त्यांचं पुन्हा एकदा विधान परिषदेवरती राजकीय पुनर्वसन केलंय. त्यामुळे परळी विधानसभेत धनंजय मुंडे यांची लाईन महायुतीच्या माध्यमातून क्लिअर असली तरी सुद्धा शरद पवार हे पूर्ण ताकद लावून धनंजय मुंडेंचा बंदोबस्त करतील असं बोललं जात आहे. सुरुवातीला परळी विधानसभेसाठी शरद पवार गटाकडून बबन गीते यांच्या नावाची चर्चा जोरात होती. परंतु मध्यंतरी मराठा आरक्षणाचं आंदोलन बहरत असताना गीतेंच्या कार्यकर्त्यांकडे सापडलेलं पिस्तूल आणि त्यानंतर एका सरपंचाच्या खुनात बबन गीते यांचं पुढे आलेलं नाव, या सर्वांमुळे शरद पवार गटाकडून गीतेंना विधानसभेचं तिकीट मिळेल की नाही यावर आता शंका घेतली जाते. शरद पवार गटाकडून तिकीट मिळावं यासाठी बबन गीतेंनी वर्षभरापूर्वी शरद पवार गटामध्ये प्रवेश केला होता. त्यानंतर त्यांना पक्षाकडून देखील पद देण्यात आलं होतं. आता विधानसभेत धनंजय मुंडे विरुद्ध बबन गीते अशी लढाई निश्चित मानली जात असताना एका सरपंचाच्या खुनाच्या गुन्ह्यात गीतेंचं नाव समोर आल्यानं दुसरीकडे शरद पवार गटाच्या सुधामती गुट्टे यांनीही परळीत आपला जनसंपर्क वाढवला. आधीपासूनच परळीतील सामाजिक कार्यात असलेल्या सुधामती गुट्टे या मुंडे परिवाराच्या विरोधक म्हणून ओळखले जातात. परळी तालुक्यातील दैठणघाटचे रहिवासी आणि रासपचे आमदार रत्नाकर गुट्टे यांच्या त्या पत्नी आहेत. सध्या त्या शरद पवार गटाच्या महिला प्रदेश सरचिटणीस आहेत. अजित पवार यांनी शरद पवारांची साथ सोडल्यावरही त्या शरद पवारांच्या बाजूने भक्कमपणे उभ्या राहिल्या होत्या. अजित पवारांसोबत धनंजय मुंडे हे नक्कीच जाणार हे माहिती असल्यामुळे देखील त्या शरद पवारांसोबत कायम राहिल्याचं बोललं गेलंय. परंतु यामागे कारण काही असलं तरी धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या विरोधात कायम उभं राहण्यातच त्या कायम प्राधान्य देत आलेले आहेत.
आता तर बबन गीते यांच्यावरील झालेल्या आरोपांमुळे त्यांच्याकडे आयती संधी चालून आली आहे. परळीत त्यांच्या सामाजिक कार्यामुळे त्या लोकप्रिय आहेच, शिवाय शरद पवारांना असलेली सहानुभूती देखील त्यांना लाभदायक ठरू शकते. सुधामती गुट्टे यांनी परळीत नुकताच एक भव्य नोकरी मेळावा घेतला होता. यातून मोठ्या संख्येने तरुणांना रोजगार उपलब्ध झाला होता. याशिवाय परळीतील गुन्हेगारीवरही तेथील प्रशासनावरही सुधामती गुट्टे यांचा नेहमीच वचक राहिलेला आहे. सर्वसामान्यांसाठी सुधामती गुट्टे यांचे दरवाजे नेहमी उघडे असतात असं त्यांच्याबद्दल सांगण्यात येत असतं. त्यामुळे शरद पवार देखील सुधामती यांच्या नावाला हिरवा कंदील दाखवतील अशी शक्यता. परळीचं राजकारण हे नेहमीच इतरांपेक्षा जातीच्या समीकरणाला प्राधान्य देणारं ठरलंय. लोकसभेत आपण बजरंग सोनवणे विरुद्ध पंकजा मुंडे असं ओबीसी विरुद्ध मराठा समीकरण पाहिलं. त्याच पद्धतीने परळीत देखील शरद पवार जातीय समीकरण जुळवून आणतात का हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. याशिवाय विधानसभा निवडणुकीपर्यंत महायुती कायम राहिली नाही तर परळीत पुन्हा भाऊ विरुद्ध बहीण असा सामना रंगू शकतो. पंकजा मुंडे आमदार झाल्यानं यावेळी पंकजा यांच्या ऐवजी प्रीतम मुंडे विरुद्ध धनंजय मुंडे असा सामना होऊ शकतो. परंतु धनंजय मुंडे यांनी लोकसभेसाठी पंकजा मुंडे यांना केलेली मदत पाहता मुंडे बहिणी भावाविरुद्ध उभ्या राहतील का हे पाहणं देखील आता महत्त्वाचं ठरणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या अपडेटसाठी आपल्या चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.